ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बंडगर मळ्यावरील रस्ता गायब, निधी मात्र खर्च. रस्त्याचा शोध घेण्याचे रहिवाशांचे आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांना साकडे. इचलकरंजी येथील बंडगर मळ्यावरील शिरगुप्पे किराणा दुकान गल्ली हा 20 फुटी रस्ता गेले 15 ते 20 वर्षापासून गायब झालेला आहे. पालिकेच्या दप्तरी रस्त्याचं अस्तित्व दिसत आहे. त्यामुळे या रस्त्याचा शोध घेऊन या रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी येथील ज्येष्ठ नागरिक रामतात्या ठिकणे आणि राजेंद्र शिरगुप्पे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांना साकडे घातले आहे.
आम्ही या छोट्या गल्लीत राहतो. आमची गल्ली वगळून परिसरामधील लहान मोठे रस्ते 2-3 वेळा डांबरीकरण झाल्यावर आम्ही तक्रार केल्या. गेली 15 ते 20 वर्षापासून आम्ही पाठपुरावा करत आहोत. इचलकरंजी नगरपालिका हद्दीतील रस्त्याबाबत महानगरपालिकेकडे हिस्ट्री दिसून येत नाही. तसेच नियमानुसार रस्ता कुणी कधी केला तसंच किती खर्च आला याबाबत कुठेच फलक आढळून येत नाही. त्यामुळे रस्त्याचं काम न होताच आम्ही प्रामाणिकपणे कर भरणाऱ्या नागरिकांच्या पैशावर डल्ला मारला जात आहे की काय अशी आम्हाला शंका आहे. त्याकडे दुर्लक्ष करून बिले कशी काढली जातात? आमच्या गल्लीतील रस्त्याबाबत आकस का? यामागे कुणाचा कुचका मेंदू कार्यरत आहे? याबाबत आपण लोकप्रतिनिधी म्हणून सहकार्य कराल अशी अपेक्षा राहुल आवाडे यांना उद्देशून दिलेल्या पत्रात व्यक्त करण्यात आली आहे. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरांजे, इचलकरंजी.